लक्ष्मी भरत घिगे. मी माझं पोटाचा खूप त्रास होता. 2 वर्षापासून माझं पोट दुखत होतं. मी भरपूर ठिकाणी ट्रीटमेंट घेतली आणि मग आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांनी मला ह्या हॉस्पिटलला पाठवलं आणि तिथं माझी सोनोग्राफी वगैरे केली. अजून भरपूर काही टेस्ट केल्या आणि मग टेस्ट करून माझ्या पिशवीला गाठ आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आणि मग मी ऑपरेशन करायचा निर्णय घेतला आणि मग ते ऑपरेशन माझं डॉक्टरांनी केलं. म्हणजे मला खूप भीती वाटत होती की करू की नको करू, पण डॉक्टरांनी मला खूप छान असा सल्ला दिला आणि त्यांच्याशी बोलल्यावर माझी भीती निघून गेली आणि मी मग ऑपरेशनला तयार झाली आणि ऑपरेशन झालं माझं. ऑपरेशन झाल्यावर एक 6 तासांनी मग मला पाणी वगैरे दिलं आणि 1-1.5 तासात मी चालायला लागले. आणि मला त्याच्यानंतर मला तिसऱ्या दिवशी डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. मी घरी गेली. मी थोडं थोडं घरी गेल्यावर काम करायला लागली. खूप काही त्रास नाही होत म्हणजे त्याच्यामध्ये. आणि सर्जरी खूप छान केली डॉक्टरांनी आणि जो स्टाफ आहे ना तो पण खूप छान आहे. मला वेळोवेळी जी अडचण आली त्यावेळेस त्यांनी मला खूप छान असं समजावलं आणि मदत पण केली आणि खूप छान सहकार्य केलं. खूप छान हॉस्पिटल आहे आणि त्रास पण खूप कमी होतो ह्या सर्जरीमध्ये. एवढंच सांगते मी. Thank you.
माझं नाव भरत काशीनाथ घिगे. ही माझी पत्नी लक्ष्मी भरत घिगे. आम्ही आमचं मूळ गाव राहणार, आम्ही राजूरचे आहोत. 2 वर्षापासून माझ्या पत्नीला पोटदुखीचा त्रास होता आणि त्यावेळेस आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी काही तपासण्या केल्या. त्या तपासण्यांमध्ये पिशवीला 4 बाय 4.5ची गाठ सांगितली होती. परंतु नंतर हळूहळू तो त्रास वाढत गेला. तो त्रास वाढत गेल्यानंतर आम्ही साधारण एक महिन्यापूर्वी आम्ही स्वतःच सोनोग्राफी केली आणि त्या सोनोग्राफीमध्ये आम्ही तो सोनोग्राफीचा रिपोर्ट आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवला. त्यामध्ये जी 2 वर्षापूर्वी 4 बाय 4.5ची जी गाठ होती ती अक्षरशः वाढून 10 बाय 10 इतकी मोठी झाली होती. आणि मग त्यानंतर फॅमिली डॉक्टरनी पुन्हा आम्हाला सांगितलं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. परंतु आम्ही यापूर्वी हे गाठ काढण्याचा जो निर्णय घेतला याच्या अगोदर आम्ही संगमनेरमध्ये जे प्रसिद्ध असं अर्चित हॉस्पिटल आहे डॉक्टर ताजणे यांचं, ह्यांच्याकडे आम्ही पहिल्यापासून येत होतो. माझ्या मिसेसच्या ज्या आपण म्हणतो ब्रेस्टमध्ये ज्या गाठी असतात त्या गाठी येत होत्या, तेव्हापासून आम्ही इथे ट्रीटमेंट घेत होतो. त्या गाठीसुद्धा विना ऑपरेशनच्या डॉक्टरनी गोळ्या औषधं देऊन त्या नॉर्मल करून टाकल्या आणि तेव्हापासूनचे आम्ही ते पेशंट या दवाखान्याचे होतो. मग आमच्या फॅमिली डॉक्टरनी हे ऑपरेशन करायला सांगितल्यानंतर आम्ही संगमनेरमध्ये डॉक्टर ताजणे अर्चित हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये आलो, डॉक्टरांशी बोललो आणि बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला की ही गाठ काढावी लागेल आणि ही गाठ खूप मोठी झालेली होती आणि अतिशय क्रिटिकल होती की ती गाठ गर्भाशयाच्या तोंडाशी आणि जे मूत्राशय असतं, मूत्रनलिका असतात, या मूत्रनलिकेला चिटकलेली होती, म्हणजे अतिशय क्रिटिकल होती. परंतु डॉक्टरांनी आम्हाला अतिशय प्रेमळपणे विश्वासात घेऊन आणि धीर देऊन, कारण पेशंट अतिशय अगोदरच घाबरणारं होतं, घाबरून गेलेलं होतं, परंतु डॉक्टरांनी अतिशय संयमानं आणि धीर देऊन सांगितलं की ही अतिशय आपल्याकडे, कारण या दवाखान्यामध्ये 3D 4K machine आहे आणि त्या मशीनद्वारे, ते डिजिटल मशीन आहे, त्या मशीनद्वारे हे ऑपरेशन डॉक्टर करणार असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं आणि तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही असं त्यांनी सांगितलं. 12/10/2025ला ऑपरेशन झालं रविवारच्या दिवशी सकाळी आणि हे ऑपरेशन व्यवस्थितरित्या पार पडलं आणि 6 तासानंतर पेशंट चालायला लागलं आणि त्यानंतर 2च दिवसामध्ये, पहिल्या दिवशी ॲडमिट केलं, दुसऱ्या दिवशी ऑपरेशन झालं आणि तिसऱ्या दिवशी आम्हाला डिस्चार्ज दिला आणि आम्ही आत्ता 21व्या दिवशी ही मुलाखत देत आहोत. अतिशय आम्ही आमच्या पायाने अगदी एसटीत बसून या ठिकाणी आलेलो आहोत आणि पेशंट घरामध्ये त्याची जी दैनंदिन कामं आहेत, फक्त ओझं उचलत नाही, परंतु घरातील जी दैनंदिन कामं आहेत ती कामं व्यवस्थितरित्या करत आहेत. परंतु माझं हेच सांगणं आहे पेशंट सर्व जे काही या प्रकारची पेशंट असतील या पेशंटला माझं हेच सांगणं आहे की हे ऑपरेशन करताना बरेचसे काही गैरसमज आहेत. कोणी म्हणतं टाक्याचं ऑपरेशन केलं पाहिजे, कोणी म्हणतं दुर्बीनचं ऑपरेशन केलं पाहिजे, कोणी म्हणतं दुर्बीनचे ऑपरेशन केल्यानंतर त्रास होतो, टाक्याचं ऑपरेशन केल्यानंतर त्रास होत नाही. परंतु तसं काही नाही. फक्त पिशवीचं ऑपरेशन करत असताना, आणि काहींचं हे पण मत आहे की पिशवी काढल्यानंतर 10 वर्षांनी आयुष्य कमी होतं, परंतु तसं काही नाही आहे. जो भाग नादुरुस्त झालेला आहे तो काढून टाकणे म्हणजे काय आयुष्य कमी होत नाही. फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने ऑपरेशन केलं पाहिजे आणि जे दुर्बीनद्वारे जे ऑपरेशन आहे, अगदी कमी वेळामध्ये कुठल्याही प्रकारचा रुग्णाला त्रास होत नाही आणि या त्रासाशिवाय हे दुर्बीनद्वारे जे ऑपरेशन केलं जातं अतिशय यशस्वीरित्या होतं. तो अनुभव मी या ठिकाणी अर्चित हॉस्पिटल डॉक्टर ताजण्यांच्याकडून घेतलेला आहे आणि त्यांनी आम्हाला अगदी आनंदी याच्यामध्ये आता आम्ही आहोत. आणि हे ऑपरेशन जे दुर्बीनद्वारे ऑपरेशन केलं जातं, हे ऑपरेशन म्हणजे कमी वेळामध्ये आणि पेशंटला लवकर रिकवर होण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे ऑपरेशन आहे.